बाबा आई आली नाही आज, बाहेर नाही आली काहून? आईची तब्येत किब्येत बरोबर नाही आहे काय? अरे काय होणार आहे रे तुझ्या आईले, तुझ्या आईले काही नाही होत. आता ते काल झालं नाही का पैशाच्या याच्यावरून, राधिकाला दिले होते तर त्याच्यावरून वाद नाही झाला काय थोडासा. आता मी रागा रागात लय बोललो तिले. आता मी तिच्याजवळून खर्च घेऊन घेतला ना, लय घोयमय घोयमय पैसे करून राहिली होती ते, म्हणून तिच्या हातातून खर्च घेऊन घेतला. तर तिले त्याचा राग आला, म्हणे खर्च कायला घेतला म्हणे तुम्ही माझ्या हातातून म्हणे. तर तोंड फुगवत बसली आहे आता, म्हणून राहिली ते म्हणे पैसे द्या म्हणे. तिले ते खर्चा पाण्यापुरते पैसे दिले पण बाकीचे काही दिले नाही. आता म्हटलं मीच करेन म्हटलं जे करायचं आहे ते. पण बाबा जाऊ द्या ना, काय हे करता, जाऊ द्या, देऊन द्या आईजवळच खर्च गिर्च सगळं काही. अन काय करता तुम्ही, तुम्ही वावराचं पैन का घरचं पैन? मी तर हात नाही घरी, मी तर चाललो सकाळी तर तेच येऊन राहिलो आता रात्री. आणि मग कोण करणार आहे आता? आईच राहते ना घरी, काही लागलं गिगलं तर तिलाच द्या लागन पैसे गिशे. राधिकाले त्या पूनमले काही बोलवायचं राहिलं काही राहिलं तर. आता तुम्ही काय घरीच राहान काय? हां, तुम तुमचे काम असते, तुम्ही वावरात जाता, कुठं जाता, बाहेर जाता, आणि त्या खर्चाच्या ना तुम्हाला बार बार घरी या लागन मग पैसे द्यासाठी, खर्च करासाठी. अरे पिंट्या, मी काय नेहमीसाठी थोडी ना खर्च हातात घेतला, थोडे दिवस तू आईले अद्दल घडेपर्यंत, नंतर तर तिचं तिलाच सांभाळणं आहे. पण तिला अद्दल घडली पाहिजे ना, हे कसं करावं म्हणून उलट्या सुलट्या गोष्टी. तू आई ना जास्त डोकं चालवते, जाऊ दे तिचं काही हे नको करू, पहिलेच ते बडबड करून फार डोकं तिनं माझ्या खराब केलं, तिच्या गोष्टी काही करू नको. आणि झाला काय तुझा नाश्ता झाला काय? हो बाबा झालं ना, आताच तर केला, नाश्ताही केला, चहा पाणी झाली. अं, असं असं किती वेळ आहे तो ऑफिसला झाले? अं, अर्धा पाऊन तास लागन, एखादा तास निघतो ना मग. आता वाजलेच किती, जास्त वाजले नाही, वेळ वाचाय ना सध्या. बरं बरं.
हो राधिका ताई, मामाजी बसले आहे ना, म्हणा ना मामाजीले, तुम्ही म्हटलं होतं ना पनीरची भाजी करून म्हणून आज. हां म्हणा ना मामाजीले, चालले जाईन मग ते बाहेर, मग कोणीच नाही राहणार घरी. आणि त्या सासून तर तोंड फुगवलं, ते तर फटकली नाही सकाळपासून इकडे. हां म्हणा ना तुम्ही. अहो पूनम धीर तर धर म्हणतो ना. हां थांब, धीर धर थोडासा.
काय झालं, काही पाहिजे काय? हां, कायच्या गोष्टी हो तुमच्या दोघीच्या? हां, काय बोलवा लागते, काही बोलवा लागते काय सांगा.
अं, ते ते मामाजी.
ऐकलं मी, काय सांगायचं आहे मामाजीले सांगा. काही पाहिजे का घरात? मी आणून देतो. आता तुमच्या सासून तर तोंड फुगवलं, आता मलाच आणून द्या लागन. हां सांगा काय आणून देऊ?
अ, म- मामाजी अं, पनीर आणा ना, पनीर, पनीरची भाजी करू म्हटलं दुपारी. हां पनीर आणा, अं, लय दिवस झाले आता अं, खाल्ली नाही पनीरची भाजी.
असं पनीर पाहिजे, मग त्याच्यासाठी एवढं काय नाही करावं लागते, सांगून द्या काय पाहिजे काय नाही. बाई राहते का जे काही लागलं ना ते सगळं सांगायचं. आणि बाई पूनम तूही हां काही हे मागं पुढे पाहायचं नाही, माणसानी काही घरातले तर कोण खाईन मग, कायच्यासाठी कमवून राहिलो मी. हां पनीर पाहिजे ना, मी जातो आता बाजारात आणि आणून देतो, काही काळजी नका करू तुम्ही. हे अंकुशची बायको लस चटोरी दिसते, आल्या आल्या पनीरची भाजी. पण असो म्हणा, हिच्या मिसानं आपल्याला काही चांगलं खाली भेटन. राधिकाने काय मी डबा बनवला काय तर तिले म्हणतो माझ्या डब्यावर पनीरचीच भाजी दे म्हणून, काय बनवलं काय काय केलं तर विचारून घेतो तिले पहिलेच. राधिका
काय झालं पियुषजी?
अं, राधिका, डबा तयार झाला काय? काय बनवलं?
अहो सध्या बनवायचाच आहे, सध्या तुम्हाला वेळ आहे ना, अर्धा पाऊण तास आहे, मी पटकीने बनवून देतो ना तुम्हाला. हां लवकरच बनवून देतो, तुमचा टिफिन लवकर तयार करतो, नंतर मग आमचं पण.
हो काय? तर असं कर ना, कायले टिफिन वेगळा अन तुमचा दुपारचा स्वयंपाक वेगळा करतो. सगळीसाठी पनीरचीच भाजी कर आणि मलाही पनीरच दे. आता मी थ्यास त्या थ्यास त्या भाज्या नेऊ नेऊ कंटाळलो. हा मग काही बरोबर नाही वाटून राहिलं तोंड. मस्त पनीरची भाजी करशील तर माझ्या डब्यावर थेच दे. हां, आणि घरच्यासाठी थेच, मग तुला डबल डबल करा नाही लागत, सोबतच होऊन जाते सगळं काही.
पूर्ण घरातले माणसं कंटाळले होते थ्यास त्या थ्यास त्या भाज्या खाऊन, आणि तरी म्हटलं कोणाची हिंमत नाही झाली का वेगळं करा का वेगळं सांगा, हे कर ते कर. हां आणि आता आता मग मन झालं का आपण पनीरची भाजी बनवू, तर पहा बरं सगळीच्या मनात होती गोष्ट, पण त्या सासूसमोर कोणाच काही बोलले नाही. पण असो म्हणा, आता माझ्या मनात होती तर कमीत कमी बिचारीला येईल तरी खाले भेटन, नाही तर ते माई सासू हां ते तर काहीच नाही करत, ते तर थ्यास त्या थ्यास त्या भाज्या खाऊ खाऊ मारून टाकायची होय, पलंगाला लावायची होय, ते अर्ध पर्ध बिमार करायची होय थ्यास त्या थ्यास त्या खाऊ घालून. पण जाऊ दे आता, आता तिच्या हातातून तर खर्च निसटला ना, आता मामा तिच्या हातात खर्च, आता तर मस्त मग भाज्या बनवन एकशे एक रंगारंगाच्या आणि मस्त खाईन. आ पा मस्त कसं ठेवतं आता. हे हे सासूने काही सासूच्या हातात दिलाच नाही पाहिजे खर्च. आता सासरे बुवाले म्हणून तुमच्याच जवळ ठेवा, काही नका देऊ म्हणून, लल्ला चांडी सासू आहे ते. बरं बरं ठीक आहे ना, मग सोबतच करून घेऊ. पण असं करा तुम्ही आता मामाजी जाईन केव्हा आणा ना केव्हा, हा तुम्ही जा पटकिनी गाडी घेऊन तुम्हीच आणा, मग मग पटकिनी भाजी होऊन जाते, नाही तर मग अजून उशीर होईल, मग तुम्हाला झाले उशीर होईल ऑफिसले.
हो हो, हे बरोबर बोलून राहिली तू. हां, थांब, मी बाबाले पैसे मागतो आणि मला मीच जाऊन आणतो म्हणून. चल आता पटकीने आणून देतो येईल पनीर गिनीर आणून देतो, मग मला जायचं आहे तिकडे वावराच्या इकडे चक्कर मारून येतो. हो बाबा, कुठे चालले? अरे आता या म्हणून राहिला ना दोन्ही सुना, पनीरची भाजी करतो म्हणते, तर म्हटलं आणून देतो ना पनीर तेले, पटकीने आणून देतो, मग मला तिकडे जायचं आहे वावराच्या इकडे, जेवण गिवण करतो आणि मी निघतो. मग मग मी काय येतो संध्याकाळपर्यंत. आज मजूर आहे, फवारणी आहे म्हटलं संत्र्याच्या झाडावर, तर मग कायचं येणं नाही होत मग दिवसभर, मी जेवण गिवण करून निघून जातो, मग कायले दुपारचं टेन्शन राहते. अहो बाबा, तुम्ही जासान कधी आणि येसान कधी, तेव्हापर्यंत अजून उशीर होऊन जाईल. तुम्ही द्या माझ्याजवळ पैसे द्या, मी बाद गाडीनं जातो आणि पटकीने घेऊन येतो. आणि मी पनीरचीच भाजी नेतो आज डब्यावर. रोज तेच तेच भाजी नेऊन कंटाळलो होतो मी, आज मस्त पनीरची भाजी आणि मस्त तिला पुरी करायला लावतो राधिकाले, आणि मी तेच घेऊन जातो. तुम्ही देऊन द्या माझ्याजवळ पैसे. बरं बरं जाय मग, तू पटकीने जाशील गाडीनं आणि पटकीने येऊन जाशील. आता मी काय बोलत चालत जाईन आणि अजून उशीर होऊन जाईन. बरं हे घे पैसे घे आणि जाय तूच आणून घे. अजून काही पाहिजे असं तर सांगा म्हणा, ते आणून घे तिकडूनच, मग घडी घडी जायचं काही काम नाही पडत. बरं बरं बाबा. राधिका, काही पाहिजे का अजून सांगून दे, मग सोबतच आणणं होऊन जाते. मग बाबा चालले वावरात, मग घरी कोणी राहणार नाही आणि आईचं काही मूळ बरोबर नाही, ते काही आणून देत नाही तुम्हाला. काही पाहिजे असेल तर सांगून दे, मी आणून देतो येता येता.
नाही नाही आहे ना सगळं काही आहे घरी. आता कालच तर आणला होता भाजीपाला, मग अजून भाजीपाला आणून घ्या आणि तो अजून मग तो चिमून जाते, उद्याच आणू मग ताता ताता. सध्या काही आणू नका, हाय सगळं काही घरी. अहो राधिका ताई, अहो राधिका ताई, पियुष भाऊजीले ते सांगा ना, पास्ता पास्ता आणजा म्हणा पास्ता.
काय झालं पूनम, अजून काही पाहिजे काय?
अव ते म्हणून राहिली पास्ता आणजा म्हणते येता येता.
पास्ता? बरं बरं ठीक आहे, आणतो ना मी. हां जा तुम्ही मसाला गिसाल्याची तयारी करा, पोळ्या गिळ्या टाकून ठेवा. नाही नाही पोळ्या नको करू, मस्त पुऱ्या कर, पुऱ्या गिऱ्या करून ठेवा, मी आणतो पटकीने जाऊन पनीर आणि ते पास्ताही आणतो.
बाबा बाप्पा, हा हे भाऊजी मस्त आहे, सांगितलं का पटकीने आणलं, हे असे लोक पाहिजे. हा मस्त मस्तच आहे एकदम, चांगलं सासर भेटलं मला, मस्त आहे. अहो राधिका ताई चला ना लवकर चला, आपण मसाला गिसाला तयार करून ठेवू ना. हा मग अजून उशीर होईल. बरं बरं चल लवकर चल.
मी निघतो, नाही तर यायचा मसाला गिसाला सगळा तयार होऊन जाईन आणि मलाच उशीर होऊन जाईन आणण्यासाठी. मी पटकीने निघतो, जातो गाडीनं, लवकरच येतो. बाबा येतो मी. हो हो जाय. ह्या मंदाच्या यानं माझ्या लेकरीले खासाठी तजा लागून राहिलं, एवढं सारं कायच्यासाठी कमवून ठेवलं मी. हां तेच ते खाऊ घालून त्याचे तोंड हे होऊन गेले. आता घरात काही चांगलं बनवत नाही काही नाही तर लेकरं असे खाय खायच करून ना, नुसतं थेच थेच भाज्या थेच ते भाज्या. आपण तिले म्हणावंही तर म्हणते हे किती महाग झालं ते किती महाग झालं. तिले म्हणतो ना पैशाची कायले काळजी घेतो तू, हां खाई नाही तर जीवन कसा जगू आपण, खाऊ नाही तर. पण नाही, तिले काही ध्यानी येतच नाही, नुसतं पैसा वाचवते याच्यातून त्याच्यातून त्याच्यातून, आणि थेच ते थेच ते खाऊ घालते. पण जाऊ दे, कमीत कमी तिच्यासोबत भांडणाचा एक फायदा तर झाला, लेकरं त्याच्या मनानुसार खाले तर भेटन कमीत कमी, नाही तर तिचं राहिलं का तेच मग हायच घरच्याच भाज्या आणि तेच खाणं आहे तेच करणं आहे.
अहो ताई कायचा विचार करून राहिला तुम्ही राधिका ताई? चला ना पटपट करू ना आपण, मसाला गिसाला तयार करू, नाही तर मग अजून भाऊजीला उशीर होऊन जाईल. पटकिनी बनवू. हा आता कत माझ्याकडून काही सबूर नाही होऊन राहिला, लवकर लवकर बनवा बा आता. हो पूनम सकाळी पोहे बनवले होते, तुला म्हटलं ना नाश्ता करून घे म्हणून, पण नाही, तू तर बस पनीरचाच रट्टा लावून बसली होती का पनीरची भाजी करण तेव्हाच मी खाईन म्हणून एखाद्या लेकरासारखी. हा थोडासा नाश्ता गिश्ता करून गेला पाहिजे होता, आधार राहिला असता पोटाले. जाऊ द्या ना व, काय नाश्ता गिश्ता, जाऊ द्या. चला बरं तयारी करू आपण आता मस्त भाजी गिजीची. आणि मला दाखव जा कशी काय करतात, नाही तर मग अजून एकट्या एकट्या करून घ्या आणि मला काही माहीत नाही पडत. <laughs> बरं बाई बरं, मी असं करतो, मी कणिक भिजवतो, तू काय कर कांदा दोन तीन कांदे घे, कांदा काप आणि दोन तीन टमाटरही घे. हां ते काप कूप करून ठेव, त्यापर्यंत मी कणिक भिजवून घेतो. बरं बरं ठीक आहे ना, मी पटकीने कापतो. पण का व पूनम, सासूबाईले नाश्त्याचं दिलंच नाही ना, आता पोहे बनवले होते तर चाय तिच्या खोलीत नेऊन दिला होता सकाळी, आता नाश्ता करायला काही त्या बाहेर आल्या नाही, तेले दिलं नाही ना. असं करता काय तू, पहिले तेले नेऊन देऊन दे, त्याच्यानंतर मग आपण स्वयंपाकाची तयारी करू. जाऊ द्या ना व राधिका ताई, जाऊ द्या, राहीन तर राहीन तशीच. हां तेले मोठी फिकर आहे आपली, आणि आपल्याला एवढी भूक लागून जाय, बारा बारा एक एक वाजून जाय, तेव्हापर्यंत आपल्याला भाजीचं नाही सांगितलं तेव्हा तेव्हा त्याला कदर आहे का आपली. जाऊ द्या, भूक लागन तर स्वतःच आवाज देईन, काय बनवलं म्हणून द्या म्हणून, एवढं काही तुम्ही काळजी नका करू, देईन ते आवाज. सासूबाई काय करून राहिलं तसे बसून खोलीत, काही नाही ना काही नाही, झोपल्या असं याव नाही का इकडे नाश्ता गिष्ट करायले. आता काय सदै सदै काय त्याच्या खोलीतच जाईन काय, हे घेऊन ते घेऊन ते घेऊन, मी नाही जात, जाऊ दे तिकडे.
अहो पण पूनम काय म्हणून ते म्हणा ना नाश्ता नाही दिला म्हणून मले. हे पा राधिका ताई, आपल्याला लवकर लवकर स्वयंपाक करायचा आहे हां, कारण की आता भाऊजी डबा नेईन आणि तुम्ही जर त्याला विचारपूस करण्यात तिथं चक्र मारण्यात राहिले तर मग झालं इकडे इकडे सगळ्या टिफिनचा म्हटलं तेल होऊन जाईल, मग ते काही भाजी बनणार नाही आणि त्या पुरी काही बनणार नाही, झालं मग सगळं वाटोळं होऊन जाईल, मग त्याला उशीर झाले होऊन जाईल भाऊजीले. मग काय करता सांगा तुम्ही आता? आता त्या सासूच्या मागं राहता का इकडे पाहता स्वयंपाकाची तयारी? कशी आहे हो पूनम तू? आता गरम गरम पोहा आहे देऊन देतो, मग थंड झाल्यावर तो चांगला तरी लागते काय? आणि झाला तर झाला उशीर, पाच मिनिट पाच मिनिटानं काय होते, जाऊ दे आता त्या रागात आहे ना, त्याला नेऊन देऊन देतो मी, तुम्ही जातो मीच चालली जातो हां, आणि देऊन देतो त्याला. कुठे गेली कढई, कुठे गेली पोह्याची? ह्या बायकोले किती काही जागेवर आणण्याचा प्रयत्न करा तरी हे बायको तिकडेच लपते. काय करावं तर आता भूक लागली असती, पोट कोरकोर केलं असतं तर आले असतं ना इकडे नाश्ता करायसाठी. नाही चक्रा महाराजी त्याच्या खोलीपर्यंत मग याजी, जसं काही कामधंदेच नाही आहे. पण ह्या राधिका त्याला चांगलं वाटत नाही ना, यायचं पोट भरतच नाही, यायला असं वाटतं सगळे द्या त्याच्यानंतर आपलं करा. जाऊ द्या, ते गेले तेव्हापर्यंत मी असं करतो, कचकचक मस्त कांदा कापतो आणि कचकच टमाटर कापून ठेवून देतो, हे नाही काय बाकीचं तर मला काही माहीत नाही. आता ते राधिका ताई येईल तेव्हा करन काय करते काय नाही तर.
राधिका,
अरे दादा एवढ्या लवकर आले तुम्ही? तुम्ही आताच तर गेले होते.
अहो बाई आता चौकातच तर आहे दुकान, डेअरीचं दुकान चौकातच आहे. आता पटकीने गाडी घेऊन गेलो आणि पटकीने येऊन गेलो. अं, घे ना हे पनीर आणलं. राधिका कुठे गेली तो दिसून नाही राहिली. तिला म्हटलं लवकर लवकर करतो, कुठे चालली गेली आता वेळेवर?
अहो भाऊजी ते नाही काय राधिका ताई सासूबाईच्या खोलीत गेल्या. आता सकाळी नाश्त्याचं बनवलं होतं ना, पोहा बनवला होता, तर त्या काही निघाल्या नाही बाहेर. आता चहा तर नेऊन दिला होता राधिका ताई ना, पण नाश्ता करायसाठी त्या काही आल्या नाही. तर राधिका ताईचं मन काही दबलं नाही, म्हणे देऊन येतो म्हणे, गरम आहे म्हणे सध्या म्हणे पोहा देऊन येतो म्हणे, पडला राहील म्हणे, मग थंड झाल्यावर कोणी खाणार नाही म्हणे. त्याला म्हटलं ना मी, म्हटलं पहिले स्वयंपाकाची तयारी करा, पण नाही त्याचं मनच नाही दबलं आणि घेऊन गेला त्या पोहा घेतला आणि घेऊन गेला त्या कढईतून.
अहो पुन्हा ते तशीच आहे स्वभावानं, तिचा लय नरम स्वभाव आहे, तिचं मन सगळ्यासाठी दुखते. पण जाऊ दे आता ते येईन ना तर हे घे, हे थैलीत नाही काय पनीर आहे, अं, घे आणि पटकीने कर बरं. अं, कसं काय करते तो हा तिच्या इपर्यंत जरासं कर लवकर लवकर.
हा माय आता कसं करू आता? हे राधिका ताई जागेवर नाही, सासूच्या मागं मागं घुमून राहिली आणि मला म्हणते कर. मला तर काही नाही येत, मला अचा ढोई नाही येत त्याच्यातला, फक्त खातो मी, मला काही समजत समजत नाही. आता काय सांगू येईल का मला येत नाही म्हणून? म्हणून का तुला येतही नाही काय? म्हणून एवढी शिकली सवरली पोरगी आणि हिला स्वयंपाक नाही येत है नाही काय? बेइज्जतीच करणार हे तर स्वतःची. काय करू आता?
अरे माझ्या लक्षातच नाही राहिलं, मला तर राधिकाने सांगितलं होतं इले स्वयंपाक करताना येत म्हणून. अरे मी इले सांगून दिलं, आता विचारात पडली आहे नाही काय कसं करू काय करू. हा पुन्हा तू काही काळजी नको करू, मला माहीत आहे तुला स्वयंपाक नाही येत म्हणून. हा बरोबर बनवता पण शिकून जाशील, हळूहळू प्रयत्न कर शिकून जाशील. बरं येतच असन राधिका, आता एवढा वेळ थोडी ना लागते, येतच असन आणि घ्या सुरुवात करा बरं, नाही तर मला उशीर होऊन जाईल मग ऑफिसला झाले तुमच्या ह्याच्यात. हां घ्या पटपट करा आणि द्या लवकर टिफिन गिफिन बांधून द्या मला. हा मी आहे हॉलमध्येच बसला आहे, झाला तयार का ते आवाज. हां मी निघतो मग ऑफिसले.
ठीक आहे ना भाऊजी, सध्या तयारीच करतो मी. तशा राधिका ताई मला सांगून केल्या, कांदा गिंदा टमाटर गिमाटर कापून ठेव म्हणे, मी येतोच म्हणे.
बरं अं, करा जसं करायचं आहे, पण लवकर करा थोडीशा.
चला तर मग मंडळी, आता हे राधिका ताई केव्हा येते केव्हा नाही आता पहा तुम्ही किती कोशीर होते आणि किती नाही तर पनीरची भाजी करायला. आता पनीर तर आला हाती, हा पण ह्या पोटात केव्हा जाते काय माहीत. आता हे राधिका ताई केव्हा येते तर आज या एपिसोडमध्ये एवढंच. आता आपण भेटू पुढच्या एपिसोडमध्ये आणि तेव्हा बनवू आपण पनीरची भाजी. आज तर पनीर आणण्या आणण्यात आणि तयारी करण्या करण्यातच वेळ चालला गेला. आता आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत तुमच्या पूनमला रजा द्या.